संजय जाधव, रावळगाव, तालुका चिपळूण यांच्याकडून या ओ पप्पी! चल, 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 जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया साई चालके काय करतो. पप्प्या आणि पप्प्याचा साथ पडतोय. घे बब्याला आत घे, बब्याला आत घे. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सुंदर असा साज पडतोय पप्प्या आणि बब्या. एकोणीस अडसष्ट. एकदा बाबूदादा गोपाळ या ठिकाणी एक नामांकित ड्रायव्हर ही जोडी पळवतोय. संजय आणि बादल निवेकरांचा साज पळतोय. एक जबरदस्त जोडी आहे. छकड्याच्या आरत पारतच्या मैदानात या जोडीनं अनेक मैदानं गाजवले. आज बघूया या ठिकाणी तुरळच्या या चिखलाच्या मैदानात ही जोडी काय करते. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वीस बारा. हा सुट्टी वाजली. जाऊ दे जोरात. बाले आणि बावऱ्याचा साज पळतो. रुपेश किंजळकर जोडी सुंदर जोडी पळते. जबरदस्त वेग आहे. अजून गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काय झालं रुपयाला? गती वाढव. बराच वेळ जातोय, बराच वेळ जातोय. इथं काटेकी टक्कर होणार. संजयराव मगाशी म्हणत होते, गावठी जोरात पळतात का घाटी? तुम्हाला कळेल मैदान संपताना की कोण होता. एकवीस तीस. बघूया बलमानी गजा, जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव. ए, बलमा! चल चल चल, वाढव वाढव वाढव, हात लावा याला. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. घे बाहेरच्या आत घे, बाहेरच्या आत घे. जबरदस्त वाढव वाढव वाढव. अजून गती वाढायला पाहिजे. काय झालं बलमा? असं काय करतो? मोडत नाही. वाढव, गती वाढायला पाहिजे. बराच वेळ गेला, बैल बाहेर. जबरदस्त वेगाची जोडी आहे. बऱ्याच मैदानात गुलाल घेतलेली जोडी आहे. आज बघूया लक्ष आणि शंकर काय करते. छोट्या जाधवची कमाल आणि लक्ष शंकरची धमाल. एवढ्या जोरात चालू. वाढा वाढ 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 वाढ. गती वाढायला पाहिजे. शेवटच्या क्षणाला एकोणीस शून्य. अहो, ड्रायव्हर उठावं लागे, उठला म्हणून तर त्याला डुबकी किंग असं म्हटलं जात. याला पण गेला, बाहेर गेला. ए, बुलेट! चल, जाऊ दे जोरात. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. घे बाहेरच्या आत ये. चल, वाढ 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 वाढ. बरं, वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे, अजून वाढायला पाहिजे. येऊ दे. आला आला. शाबास शाबास शाबास. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. एकोणीस सदो सम्राट संग्रामामध्ये बाकीचा साज पडतोय. सुधीर शेठ सावर्डेकरांचा घरचा साज आहे. सुंदर अशी गती लागले, पण अजून गती वाढायला पाहिजे. पहिलं परतान झालं, दुसरा टप्पा पार होतोय, पण गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. ड्रायव्हर प्रयत्न करतोय परीनं, आपापल्या परीनं आणि थोडासा लडकवतोय, पडतोय. वीस नव्याण्णव. या ठिकाणी जोडी सुटली. रोहित गाणेकर, जादू आणि शिवाचा साथ पळतोय. अतिशय सुंदर असा वेग लागलाय. घे शिवाला आत घे, शिवाला आत घे. वाडा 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 वाडा. एवढ्या जोरात, अतिशय सुंदर. बघा कसा शांतपणे मोठ्या बैलाबरोबर पळतोय तो जादू. अतिशय सुंदर. एकोणीस तेवीस. शिकस्त करावी लागते.
चला लवकर, ज्याची वाट बघतोय तो पाऊस. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बादल आणि हरण्याचा साज पडतोय. आकाश दुधम आपला प्रयत्न करतोय. वाढव वाढव, आतला बैल वाढायला पाहिजे, आतला बैल वाढायला पाहिजे. बराच वेळ गेला. साधारणतः अंदाज आलाय, ड्रायव्हर पडला की जी जोडी सात ते आठ सेकंदात पहिलं परतान पूर्ण करते ती जोडी सतरा अठरा मध्ये येते. शिट्टी वाजली, जोडी सुटली. या ठिकाणी बघूया परत एकदा मानक्या आणि शिट्टी वाजली, जोडी सुटली. गती वाढणं गरजेचं आहे. वाढव वाढव वाढव, घे बुलेट लाट घे. चाल वाढव जोरात. वेळ जातो, वेळ जातोय, पण गती गती बरोबर प्रगती असणार आहे. खूप वेळ गेला, खूप वेळ गेला. बावीस झिरो आठ. जोरात. जाऊ दे, जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. ओंकार गाडेकर भांडण भांडण कुठे गेलास? तिकडे काय गोटा घेतोस काय? याला बांधात. शिट्टी वाजली, जोडी सुटली. हा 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 थोडस बैल या ठिकाणी झाला, परंतु राजू वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त गती लागली, अतिशय सुंदर. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात एकवीस चाळीस. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अर्णव सचिन हरेकर, तुमचा नंबर आला. अजून महिन्याचे डोकर कुठे मानवर काय करताय? तिथे झुकणार जागेवर. हा ठीक आहे, जा पुढे. जाऊ दे, जाऊ दे. ओ राजा, सुंदर अशी सुट्टी झाली. रुपेश सुंदरकरला टिकावं लागेल. जबरदस्त जोडी आहे, अतिशय सुंदर वेग लागलाय. वा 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 वा, वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात, जबरदस्त. अर्णव सचिन हरेकर तुरळकरांचा घरचा साथ पडतोय. जबरदस्त. एकोणीस नव्याण्णव. सुंदर अशी सुट्टी झाली. गती मात्र वाढायला पाहिजे. साहिल चाळके, सुंदर अशी गती आहे. बघूया, वाढव वाढव वाढव. घे माझ्या बाला लागले, माझ्या बाला लागले. एवढ्या जोरात पहिला टप्पा पार झाला, दुसरा टप्पा पार झाला आणि आता मात्र वाढव एवढ्या जोरात. सुंदर अशी गती लागली. एवढ्या शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी अतिशय सुंदर. वीस बेचाळीस.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. पाखरे आणि नखऱ्या, संतोष आलिम शिंदे अमेरिकरांचा साज आहे. आतला बैल जरा बराच नरम लागतोय. बहुतेक अडीच तीन मनाचा पेरा लावून आलेली जोडी आहे. नामांकित शेतकऱ्याची जोडी आहे. शिंदे आंबेरीतले हौशी कलाकार संतोष आलिम. हा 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 येताना मात्र वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बारक्याचा जीवच बारका आहे. पंचवीस. घे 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 घे, वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात. काय झालं बाई, उभा करा तू, वाढव. हा हा हा, अच्छा, चल एवढ्या जोरात. आला शेवटच्या टप्प्यात आला. वीस एक्क्याण्णव. जाऊ दे जोरात, जाऊ दे. सुंदर अशी सुट्टी झाली आहे. बघूया काय करतो विहांग जाधव. घे बाहेरच्या बाजूला घे, बराच बाहेरनं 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 जातोय, वेळ वाढतोय. आता जबरदस्त गती घेतली, जबरदस्त वेग वाढलाय. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला आला आला, शेवटच्या टप्प्यात आला, पण बाहेरनं बाहेरनं गेला, त्यामुळे वेळ वाढला. बावीस चौतीस. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. चल वाढ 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 वाढ. हे बाहेरच्या वाढायला लागले, बाहेरच्या वाढायला लागले. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. नऊ सेकंदात परतान झालं. येऊ दे जोरात. जबरदस्त सुंदर असा सुटलाय का, येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी आहे. वीस एकवीस. सुट्टी झाली, जोडी सुटली. विहांग जाधव आपल्या परीने प्रयत्न करतोय. काटेकी टक्कर होणार. घाटी गटामध्ये तेहतीस जोड्या पडणार आहेत. बावीस नंबरचा साज पळतोय, ड्रायव्हर पडला, वेग मंदावला, गती वाढली, पण खूप वेळ निघून गेला होता तोपर्यंत. तेवीस तेरा. हो हा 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 दुर्दैव. हा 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 हा, जबरदस्त वेग लागलाय. जाऊ दे जोरात. अरे अरे, कुठे जातो, कुठे जातो रुपयाला? बाहेरच्या बैलाला हातच लावू नको, तो डेंजर दिसतोय. घे त्याला आता आत घे, आता आत घे त्याला, घे आत घे, तू वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बराच वेळ गेला. तेवीस चोवीस पंचवीस, खूपच वेळ गेला. पंचवीस त्रेचाळीस. हो हा, सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करतात या ठिकाणी. गती खूपच कमी झाली. पावणे जात आहेत बैल. चला देवरुखकर जोडीच्या पुढं. आकाश सुभाष देवरुखकर जोडीच्या पुढं.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, अजून आलाय, शेवटच्या टप्प्यापर्यंत आलाय. पस्तीस सत्तावन्न. जाऊ दे जोरात. चिट्टे वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात. आता बैल उठली होती पण उठला तो, पण बराच वेळ झाला. वाढव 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 वाढव, घे शंभूला, घे आतमध्ये. आला शेवटच्या टप्प्यात गती वाढली, पण तोपर्यंत वेळ मात्र हातात निघून गेला होता. सत्तावीस दहा. वाढव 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 वाढव, घे सुपर घे, सुपर घे, फिरव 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 फिरव. ड्रायव्हर पडला, उठला, वाढव चल, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, परत पडला. जोडी सुटले परत एकदा. छोट्या जाधव, ड्रायव्हर अडखळतोय, असं काय करतोय? चल, गेला गेला, उठलाय, चल वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढणं गरजेचं आहे, गती वाढणं गरजेचं आहे. घड्याळ कोणासाठी थांबत नाही. शेवटच्या टप्प्यात आला, बराच वेळ जातोय. बावीस बेचाळीस. हो, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अरे वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. पाच हजाराचा इनाम आहे, पाटील साहेबांनी लावले. बारा सेकंद गेली, उरलेल्या सहा सेकंदात येणार का? गती खूपच कमी झाली. तेवीस चौऱ्याण्णव.